मुंडे बहीण भाऊ दोघेही कॅबिनेट मंत्री. पंकजा मुंडे यांचे जबरदस्त कमबॅक. देवेंद्र फडणवीस यांच्या 2014च्या मंत्रिमंडळात महिला आणि बालकल्याण खात्याबरोबरच इतर अनेक खात्यांचे मंत्री म्हणून धडाकेबाज कामगिरी करणाऱ्या पंकजा मुंडे यांची आता पुन्हा 2024च्या देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी आज नागपुरात शपथ घेतली. 2019च्या निवडणुकीत भाऊ धनंजय मुंडे यांनी त्यांचा पराभव केला होता. त्यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीत बीडमधून त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. या निवडणुकीत त्यांचा निसटता पराभव झाला होता. यानंतर भाजपने त्यांना विधान परिषदेत संधी देत आमदार केले. आता कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी देत त्यांच्या कर्तृत्वावर पक्षाने विश्वास दाखवला आहे. 5 वर्षाचा राजकीय वनवास, त्यानंतर लोकसभेत आलेले अपयश या पार्श्वभूमीवर त्यांचे जोरदार कमबॅक झाले आहे. पंकजा मुंडे यांचा राजकीय वनवास संपल्याने मुंडे समर्थकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्यांनी ठिकठिकाणी जल्लोष करत आनंद साजरा केला. या मंत्रिमंडळात राष्ट्रवादीकडून धनंजय मुंडे यांनी दुसऱ्यांदा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. यापूर्वीच्या मंत्रिमंडळात ते कॅबिनेट मंत्री होते. त्याआधी त्यांनी विरोधी पक्षनेते म्हणून विधान परिषदेत आपली छाप उमटवली होती.